मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एक विचार करायला लावणारी कथा. ही कथा आपल्याला शिकवते की छोट्या गोष्टीत प्रामाणिकपणा दाखवणारे मोठ्या गोष्टीत कधी कधी मोठी फसवणूक करतात. चला तर मग जाणून घेऊया बोधिसत्वांच्या काळातील ही प्रेरणादायी कथा. आजच्या कथेचे नाव आहे Kadicha Pramanikpana. अतीतकाली एका गावी एक जटिल तापस राहत असे. त्याच्या एका गृहस्थ शिष्याच्या घरी तो वारंवार भिक्षेसाठी येत असे. त्या गृहस्थाने त्याला जवळच्या जंगलात एक प्रशस्त पर्णकुटिका बांधवून दिली होती. त्या गृहस्थाचा त्याच्यावर इतका विश्वास होता की त्याला तो जीवनमुक्त समजत असे. त्या गावांच्या आसपास बऱ्याच चोऱ्या होऊ लागल्या. तेव्हा गृहस्थाने आपल्याजवळ असलेल्या शंभर मोहरा त्या जटिलाच्या पर्णशाळेत जाऊन तिसऱ्या कोणाला कळू न देता जमिनीत गाडून टाकल्या व तो जटिलाला म्हणाला, भदंत, माझ्याजवळ असलेले सर्व धन या येथे मी पुरले आहे, त्याचा सांभाळ करा. जटिल म्हणाला, हे तुझे बोलणे योग्य नाही, कारण मला दुसऱ्याच्या धनाचा लोभ नाही व तुझी माझी मैत्री असल्यामुळे ही गोष्ट दुसऱ्याला कळविणे उचित होणार नाही. जटिलाला नमस्कार करून तो गृहस्थ आपल्या घरी गेला. काही दिवस गेल्यावर जटिलाने असा विचार केला की मी या शंभर मोहरा घेऊन दुसऱ्या गावी गेलो तर मला सुखाने उपजीविका करता येईल. त्याने ते द्रव्य दुसऱ्या एका ठिकाणी गाडून ठेवले व भिक्षेसाठी तो त्या गृहस्थाच्या घरी गेला. तेथे गृहस्थाने त्याचे आदरातिथ्य चांगले करून त्याला जेवावयास घातले. भोजनोत्तर जटिल म्हणाला, मी काही दिवसांसाठी दुसऱ्या एका गावी जाणार आहे. चिरकाल एकाच ठिकाणी राहिल्यामुळे तपस्व्याला त्या ठिकाणाचा लोभ जडतो, पण अशा लोभात गुरफटून जाणे आम्हा लोकांना योग्य नाही. म्हणून काही दिवस स्थानांतर करून मी परत येईन. तोपर्यंत तुम्ही आपली पर्णशाळा सांभाळा. बिचाऱ्या गृहस्थाला आपला गुरु परगावी जातो म्हणून फार वाईट वाटू लागले. तो त्या जटिलाला काही अंतरावर पोचवून परत घरी आला. त्या दिवशी आमचा बोधिसत्व व्यापारासाठी गावोगावी हिंडत असता त्या गृहस्थाकडे पाहुणा म्हणून उतरला होता. त्या गृहस्थाने माघारे येऊन बोधिसत्वापाशी आपल्या गुरुची फार वाखाणणी केली. जटिलही मोठा धूर्त होता. आपल्या मागोमाग जाऊन गृहस्थ आपले द्रव्य उकरून पाहिल व ते न दिसल्यामुळे आपणाला वाटेत पकडतील असा त्याला संशय आला. आपल्यावरची त्या गृहस्थाची श्रद्धा वाढावी आणि दोन तीन दिवस तरी त्याने आपल्या द्रव्याच्या वाटेला जाऊ नये अशा उद्देशाने तो पुन्हा त्या गृहस्थाच्या घरी गेला. त्याला पाहून गृहस्थ म्हणाला, भदंत, आपण इतक्या दुरून परत आलात, हे काय? जटिल म्हणाला, तुमच्या घरची गवताची काडी माझ्या जटेत अडकून राहिली, ती परत करण्यासाठी मी येथे आलो आहे. गृहस्थ म्हणाला, या यकश्चित कामासाठी आपण एवढी तसदी व्यर्थ घेतली.
एका गवताच्या काडीने आमचे काय होणार आहे? बरे, जर आपल्या शिलाचा भंग होईल असे आपणास वाटत असेल तर ती येथेच फेकून द्या, म्हणजे झाले. जटिलाने गवताची काडी फेकून दिली व तो चालता झाला. बोधिसत्व त्याचे भाषण ऐकत होता व तापसाने काडी फेकून दिली हा प्रकारही त्याने पाहिला. तो म्हणाला, हा तपस्वी मोठा लबाड दिसतो. मला अशी शंका येते की तुम्ही काहीतरी द्रव्य त्याच्या स्वाधीन केले असावे व तो ते उपटण्याचा प्रयत्न करीत असावा. गृहस्थ म्हणाला, मी शंभर मोहरा याच्या पर्णकुटिकेत गाडून ठेविले आहेत, एवढेच काय ते, याशिवाय याला मी दुसरे काही दिले नाही. बोधिसत्व म्हणाला, तर मग तुम्ही आत्ताच्या आत्ता आपल्या मोहरांचा शोध करा आणि जर त्या तेथे सापडल्या नाहीत तर या लुच्च्या तपस्व्याने त्या लांबवल्या असल्या पाहिजेत असे खास समजा. त्या गृहस्थाने जटिलाच्या पर्णकुटिकेत धाव घेतली व तो पाहतो तो मोहरा पुरलेल्या ठिकाणातून नाहीशा झाल्या आहेत. तेव्हा त्याने त्या जटिलाला दुसऱ्या गावी जात असता वाटेत अडवून पकडून आणले. तेव्हा बोधिसत्वासमोर जटिलाने आपला गुन्हा कबूल केला व दुसऱ्या ठिकाणी गाडून ठेवलेल्या मोहरा त्या गृहस्थाच्या स्वाधीन केल्या. तेव्हा बोधिसत्व म्हणाला, गवताच्या काडीचा प्रामाणिकपणा दाखवीत असता तू गोड गोड बोलून त्या गृहस्थाला ठकविलेस, परंतु शंभर मोहरा चोरण्याला तुला मुळीच लाज वाटली नाही. पुन्हा अशा तऱ्हेचे पापकृत्य करून व वरून दांभिकपणा दाखवून लोकांना फसवू नकोस. गवताच्या काडीबद्दल जे प्रामाणिकपणा दाखवितात त्यांना मोठी चोरी करण्यास लाज वाटणार नाही असे खास समजावे. धन्यवाद. मित्रांनो, ही होती कथा Kadicha Pramanikpana. या कथेतून आपल्याला समजते की खरी प्रामाणिकता लहान मोठ्या गोष्टींमध्ये सारखीच असावी. कथा आवडली असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. तुमचे मत, विचार कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच आणखी जीवन बदलवणाऱ्या कथांसाठी Shrutikaar चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.